मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. काही लोकांची इच्छा होती की हा कार्यक्रम मोदींच्या हस्ते होऊ नये, पण नियतीसमोर कोणाचंही चालत नाही असा खोचक टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरेंना लगावला. दरम्यान गेल्या अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकारच्या काळात राज्याचा विकास ठप्प होता. मात्र आता नव्या सरकारच्या काळात आम्ही टीकाकारांना कामानं उत्तर देऊ असा टोलाही शिंदेंनी लगावला. तसंच आमच्या नव्या सरकारमुळे काहींना मळमळ आणि पोटदुखी सुरू झाल्याचा खोचक टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात महाराष्ट्राचा विकास किती झाला ते आपल्याला माहीत आहे आणि अगदी ठप्प झालेल्या कामांना खऱ्या अर्थाने चालना देण्यासाठी आणि जो काही लोकोपयोगी योजनांचा खऱ्या अर्थाने श्वास गुदमरला होता त्यातून या राज्याची आणि जनतेची, मुंबईकरांची सुटका करण्याची संधी आम्हाला मिळाली. ते केवळ आदरणीय मोदी साहेबांसारख्या धाडसी नेत्यामुळे आणि नेतृत्वामुळे. पुढच्या 2-2.5 वर्षामध्ये संपूर्ण mumbai खड्डेमुक्त होईल आणि लोकांचं जीवन सुसह्य होईल. परंतु आपण पाहिलं की याला देखील खोडा घालण्याचं काम काही लोक करतायत. त्यांना त्यांचं काम करू द्या, आपण आपलं काम करू, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि दरवर्षी जे खड्ड्याचा प्रवास, लोकांचे अनेक खड्ड्यांमुळे गेलेले बळी आणि दरवर्षी जे खड्ड्यामध्ये जाणारा मुंबईकरांचा पैसा वाचवण्याचं काम आम्ही या कॉन्क्रीटच्या माध्यमातून करतोय. हे सर्व जे आपण करतोय त्यामुळे सगळ्यांच्या पोटदुखी उठली आहे, मळमळ सुरू झाली आहे, पायाखालची वाळू सरकली आहे, छातीत धडकी भरली आहे. जर 6 महिन्यात हे सरकार एवढं काम करू शकतं तर पुढच्या 2 वर्षात काय होईल? आणि म्हणून याचा सगळ्यांना त्रास होतो आहे. आणि म्हणून आपण आपलं काम करत राहूया, त्यांना टीका करू द्या, टीकेला उत्तर आम्ही कामाने देऊ. जेवढी टीका कराल त्याच्या 10 पट आम्ही काम करू.
ये mumbai को चमका दिया तो लोगों के पेट में दर्द होने लग गया. ये क्यों हुआ? अरे भाई, 15-20 साल आपको मौका था, आपने नहीं किया, हम 6 महीने में कर दिया तो अच्छा तो बोलो अच्छे के अच्छे चीज को. mumbai चा विकास करायचा आहे, mumbai चा चेहरा मोहरा बदलायचा आहे. गेले 20-25 वर्ष जे झालं नाही, हे सरकार 3-4-5 महिन्यामध्ये कामाला सुरुवात झाली आहे. लोकांना कळतंय, बदल जाणवतोय. किती कोणी टीका केली तरी सुद्धा या mumbai तला मुंबईकर सुज्ञ आहे. आम्ही विकासाबरोबर पुनर्विकासाचे प्रकल्प पण पुढे नेतोय. येणाऱ्या काही दिवसामध्ये महापालिकेच्या निवडणुका पण होतील, तेव्हा विकासाचं हे डबल इंजिन ट्रिपल इंजिन मध्ये त्याचं रूपांतर होईल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. और मोदी जी, आदरणीय प्रधानमंत्री जी, आपका आशीर्वाद हमारे साथ रहा है ही आशीर्वाद, तो mumbai विकास की रफ्तार गति शक्ति जैसी तेज होगी और अगले 2 सालों में mumbai और महाराष्ट्र को नई पहचान हम दिलाने की कोशिश करेंगे, दिलाएंगे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर mumbai त शिवसेनेतली बंडखोरी आणि शिंदे फडणवीस सरकारच्या स्थापनेवर भाष्य केलं. काही लोकांनी बेईमानी केली, त्यामुळे अडीच वर्ष जनतेच्या मनातलं सरकार स्थापन झालं नाही असा खोचक टोला फडणवीसांनी विरोधकांना लगावला. त्यामुळे आता राज्यात पुन्हा आलेलं डबल इंजिन सरकार हे विकासाला चालना देणारं असल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
मुझे याद है 2019 में आपने यहां से ही कहा था कि 5 साल की डबल इंजन सरकार ने महाराष्ट्र को बदला है और फिर एक बार डबल इंजन की सरकार लाई है। आपके शब्द पर विश्वास रख के महाराष्ट्र की जनता ने डबल इंजन की सरकार लाई, लेकिन कुछ लोगों ने बेईमानी की, इसलिए 2.5 साल जनता के मन की सरकार नहीं बन पाई। लेकिन बाला साहब ठाकरे जी के सच्चे अनुयायी eknath shinde जी ने हिम्मत की और आपके आशीर्वाद से फिर एक बार महाराष्ट्र में महाराष्ट्र के जन जन के मन मन की सरकार यहां पर तैयार हुई और फिर एक बार महाराष्ट्र विकास की दृष्टि से जोरों से भागने लगा। आज कई कार्यक्रमों का उद्घाटन, भूमि पूजन हम करने वाले हैं, लेकिन इसमें सबसे महत्वपूर्ण अगर कोई चीज होगी तो प्रधानमंत्री स्वनिधि का कार्यक्रम। राजनीति कैसी होती है?
किसी ने प्रश्न पूछा, कंक्रीट के रोड क्यों बनाते हो? वो इसलिए बना रहे कि 4 साल पहले जब हमने mumbai के रास्तों का परीक्षण किया था तो ध्यान में आया कि इन रास्तों में नीचे की लेयर ही गायब है. इस प्रकार का भ्रष्टाचार, हर साल वही रास्ते, हर साल वही रास्ते. अब हमने तय किया नहीं, ऐसे रास्ते बनाएंगे 40 साल एक गड्ढा भी उस रास्ते पर नहीं पड़ेगा. और मुख्यमंत्री जी ने निर्णय लिया, उसका भी शिलान्यास आज प्रधानमंत्री जी.